बार्शी शहरातील लॉजवर पोलिसांनी छापा टाकला. यामध्ये मालकासह व्यवस्थापकावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई एक एप्रिल रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याबाबत काल दोन रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद केलेत. बार्शी शहरातील लॉजच्या मालकाने आणि व्यवस्थापकाने मिळून महिलांना बोलावून पैशाचं आमिष दाखवलं आणि त्यांना वेश्याव्यवसाय करायला लावला. या प्रकरणी दोघांवर गुन्हे नोंद केलेत. याबाबत सब पोलीस फौजदार सविता कोकणे यांनी बार्शी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी मालक आनंद माने वयवर्ष बेचाळीस, व्यवस्थापक सुनील काशीनाथ माने वयवर्ष साठ, दोघेही राहणार लोकमान्य चाळ बार्शी यांच्यावर गुन्हे नोंद केलेत आणि यामध्ये सहा महिलांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले. याबाबत अधिक माहिती अशी की दोघांनी मिळून या लॉजचा वापर केला आणि पीडित सहा महिलांना बोलावून घेतलं, पैशाचा आमिष दाखवून वेश्या व्यवसाय करायला लावला आणि त्यातून येणाऱ्या कमाईवर स्वतःची उपजीविका करत असल्याचं त्यांनी फिर्यादीत म्हटलंय. या घटनेची नोंद बार्शी पोलिसात झाली असून घटनेचा तपास पोलीस निरीक्षक रणजित माने हे करत आहेत.